हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ आहे माझ्या साड्यांचं कलेक्शन आणि मी sankrantiसाठी कोणती साडी घेतली ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. सुरू करूया व्हिडिओ आणि सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे माझी लग्नाची साडी. मी लग्नामध्ये साडी घेतली होती, शालू न घेता मी लग्नामध्ये साडी घेतली होती. तर चला तर सुरू करूया व्हिडिओ. ही आहे माझी लग्नाची साडी. तेव्हा ही फॅशन खूप चालत होती, खूप ट्रेंडिंगवर होती ही साडी तेव्हा. ही अशी आहे आणि ह्या काठ आहे, असा काठ आहे याला आणि हे पण आहे, छान आहे ही साडी, मला खूप आवडली होती. ही आहे माझ्या लग्नाची साडी आणि सेकंड ही आहे माझ्या एंगेजमेंटची साडी, रेड कलरची आणि खूप छान साडी आहे ही. हा पदर आहे साडीचा, जांभळ्या कलरचे काठ आहे आणि रेड कलरची साडी आहे, खूप छान आहे. आणि यावर अशी बारीक बारीक प्रिंट आहे, बघू शकता तुम्ही. हे जांभळ्या कलरचे काठ आहे यावर, खूप छान आहे ही साडी. ही आहे माझ्या पहिल्या दिवाळीची साडी, ब्ल्यू कलरची आहे आणि हे आहे याचा काठ, खूप मऊ आणि छान साडी आहे ही, इझी घातल्या जाते कुठे पण. माझ्या पहिल्या दिवाळीची पण माझ्या आईकडली आहे ही साडी. ही पण लवकर कुठे पण वेअर करू शकतो आपण अशी आहे. ही पण मी खूपदा घातलेली आहे, खूप छान साडी आहे. ब्लॅक कलरची ही माझी तिळव्याची साडी आहे. लग्न झाल्यानंतर जो पहिल्या sankrantiचा तिळवा असते त्याला घेतलेली. पूर्ण ब्लॅक अशी घेतली नव्हती मी साडी, कारण ती कुठे घालण्यात नाहीत म्हणून हे दोन कॉम्बिनेशनमध्ये घेतली होती. ही आहे, याचा पल्लू हा आहे सिल्वर कलरमधून आणि साडी पूर्ण ब्लॅक आहे आणि खाली असे हे काठ आहे याला, टू कलरमध्ये आहे, हे छान वाटते. नेटची साडी ही माझ्या लग्नाच्या फळामध्येच घेतली होती मी, खूप छान साडी आहे, पण मी जास्त खूप वेळा वेअर नाही केली आहे ही, पण मला खूप आवडते, खूप छान साडी आहे. यावरचं मला पेटीकोट पण मॅचिंग विकत घ्यावा लागला होता आणि ब्लाऊज पण छान आहे यावरचं. सिल्कचा पेटीकोट घेतला होता मी यासाठी, नेटची साडी आहे त्यामुळे. आणि काठ पण छान आहे याचे, पूर्ण नेटची साडी आहे ही. नंतर आहे ही साडी, ही खूप हेवी साडी आहे, खूप वजनदार आणि ही याचे काठ आहे. साडी खूप छान आहे, पूर्ण पूर्ण साडीवर प्रिंट आहे ही. ही आहे माझ्या दुसऱ्या दिवाळीची साडी सासरकडली.
अशी आहे, छान साडी आहे ही पण. ही साडी ही माझ्या आईने घेतलेली, माझ्या माहेरकडची, दुसऱ्या दिवाळीला. ही साडी मला खूप आवडली आहे कारण याचा कलर खूप युनिक आहे, त्यामुळे ही पण छान आहे. पेन्सिल कलरची साडी आहे ही आणि पूर्ण प्लेन अशीच साडी आहे. यावर हे थोडी थोडी प्रिंट आहे आणि काठ पण सिंपल आहे. ही पण कुठे वेअर करू शकतो आपण लवकरात लवकर कुठे जायचं असेल तर. आता आहे जी की साडी मला आवडलीच नाही आहे, तरी पण मी शॉपमधून आणली होती. ती आमच्या इथे शॉपमध्ये सेल लागला होता, विंटर सेल, त्यामधून मी ही साडी 500 रुपयाला आणली होती. पण मला ते आता बिलकुल आवडली नाही आहे आणि ब्लाऊज पण मी यावरचं खूप छान शिवलेलं आहे, पण तरी केव्हा केव्हा घातली आहे मी एक दोनदा, पण आता इच्छा नाही करत घालायची. पण साडी छान आहे, अशी आहे. यावर हे पूर्ण प्रिंट आहे साडीवर आणि हा काठ आहे आणि पल्लू पण असाच आहे याचा. हा आहे पल्लू गोल्डन कलरचा असो. ही आहे माझ्या बेबी शॉवरची साडी. ही साडी मला खूप आवडली आहे, छान आहे. पिंक कलरचे काठ आहे याचे. यावरचे फोटोशूट होते. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये हे एवढी काही कलरफुल दिसणार नाही साडी, कारण कॅमेऱ्यामध्ये एवढे काही कलर व्यवस्थित दिसत नाही, पण छान आहे ही साडी. यावरचे फोटोशूट माझे खूप छान निघाले होते. बेबी शॉवरचा फोटोशूट केला होता, ते खूप छान दिसत होते मेकअप केल्यानंतर. अशी आहे पूर्ण साडी अशी आहे आणि खूप छान यावर चमक आहे, यामध्ये लाईटमध्ये खूप चमकते ही साडी, अशी आहे. आणि याचा पदर पण पिंक कलरचा आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे पदर, पिंक कलरचा आहे. नंतर आहे ही साडी. ही साडी माझ्या आईकडे घेतली होती बेबी शॉवरला. याची उलटी घडी आहे. मी सर्व साड्यांच्या उलट घड्या लावून ठेवते, कारण त्याचे स्टोन वगैरे खराब नाही हो यासाठी, कारण ते मग पुन्हा आपण कपाटामध्ये कशासाठी गेलो तर त्या साडीला हात लागते, तर म्हणून मी सर्व साड्यांचे उलटे घडी करून ठेवते म्हणून. पण हे बघा मी खोलून दाखवतो, खूप छान वर्क आहे या साडीचं. आईकडे घेत असतात 9व्या महिन्याला बेबी शॉवरला, ती साडी आहे ही, छान आहे, मला खूप आवडली आहे. लवकर आपण कुठे पण जायसाठी वेअर करू शकतो. मुलायम आहे, जॉर्जेटमधून छान आहे ही साडी.
आणि आता ही आहे ब्लॅक मधून, छान आहे ही साडी. ही माझ्या सासूने दिली होती, चुलत सासूनी, म्हणजे यांच्या काकांनी, माझ्या अहोच्या काकूंनी. छान आहे ही पण साडी, मला आवडते, छान आहे. आणि सर्वात आवडणारी साडी म्हणजे ही माझी सर्वात आवडीची साडी ही. ही साडी मला खूप आवडते. ही साडी माझ्या लग्नाच्या आधीचीच आहे, जेव्हा मला पाहुणे बघायला येत होते तेव्हा घेतलेली साडी आहे ही. आणि ही माझ्या बाबाच्या चॉईसची आहे आणि मला पण ही साडी खूप आवडते, पिंक कलरची, छान आहे ही साडी, सिंपल सोबर छान आहे. ही आहे ऑर्गन्झा साडी, ही दुसऱ्या sankranti ची आहे, अशी आहे. यावरची फोटोशूट पण केला होता मी, खूप छान आला होता फोटोशूट. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये चांगले कलर नाही दिसत असेल पण छान आहे. हे बघा, असे काठ आहे याचे. ऑर्गन्झा साडी मागच्या वर्षी 2022ला खूप फॅशन होती या साडीची, तेव्हा घेतलेली होती मी ही, छान आहे. ही आहे बारशाची, श्रीजीतच्या बारशासाठी घेतली होती माझ्या मम्मीने ही साडी मला, माझ्या आईने, माझ्या माहेरकडची. खूप छान साडी आहे ही, पूर्ण वर्क आहे या साडीवर असं आणि मॅजेंटा कलरची पूर्ण साडी आहे आणि काठवर, सर्व काठवर ही वर्क आहे. ही साडी मला श्रीजीतच्या बारशामध्ये आलेली, माझ्या मम्मीने घेतलेली आहे. नंतर आहे ही साडी, ही यावर्षीच्या दिवाळीची आहे, सासरकडची माझ्या. असा पदर आहे आणि ही साडी काठाचीच साडी आहे, काठपदराची, पण मुलायम आहे, घालायला त्रास नाही होत आणि आपण वेअर केल्यानंतर पण फुगत नाही अंगावर, छान वाटते, एकदम चोपून बसते अंगावर, छान आहे ही साडी. तर आहे ही साडी, ही यावर्षीच्या दिवाळीची आहे, माझ्या आईकडली, माझ्या माहेरकडली. रेड कलरची ही साडी, ह्या साडीचा मला कलर खूप आवडला आणि साडी पण खूप छान आहे. सो ही साडी मी sankranti ला घालणार आहे, कारण ही साडी माझ्या घालण्यात नाही आली आहे आणि sankranti ला तसे बी सर्वजण ब्लॅक कलरची साडी घालतात, काळ्या कलरची, पण आपण काहीतरी वेगळं करावं म्हटलं म्हणून ही साडी घेतली मी. ही साडी घालणार आहे मी. अजून पण वेअर नाही केली ही साडी आणि या साडीवर रेडीमेडच ब्लाऊज आलं, त्यामुळे जास्त काही ब्लाऊज वगैरे शिवण्याची काही खटपट झाली नाही या साडीची. आणि sankranti आहे, घालून पण होईल म्हटलं, म्हणून हीच साडी घालणार आहे sankranti ला. नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.